येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
अवघ्या चोवीस तासात पालकमंत्री पदाला स्थगिती, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी. मागील काही दिवसांपासून राज्यातील पालकमंत्री पदाबाबत विविध चर्चांना उधाण आलं होतं. अखेर शनिवारी पालकमंत्री पदाच्या सदतीस नावांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये नाशिकचे पालकमंत्री म्हणून भाजपचे संकटमोचन ओळख असलेले जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांचं नाव जाहीर करण्यात आलं होतं. मंत्री गिरीश महाजन हे नाशिकचे पालकमंत्री म्हणून जाहीर होता शहरात त्यांना शुभेच्छा देणारे फलक झळकल्याचं पाहायला मिळालं. मात्र अवघ्या चोवीस तासात नाशिक आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आले. त्यामुळे नाशिकच्या भाजप कार्यकर्त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
ते आम्हाला अजिबात मान्य नाही. आम्ही पक्ष नेतृत्वाकडे ठाम भूमिका आमची पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ते म्हणून मांडू का गिरीश भाऊच या जिल्ह्याचे, नाशिक शहराचे पालकमंत्री झाले पाहिजे.
गिरीश भाऊ यांना जाहीर झालेलं होतं आणि काल स्थगिती त्याची आली. निश्चितच आमच्यासारख्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांना कुठेतरी ते मनाला चटका लागून गेला. परंतु देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री हे दुवास येथे गेल्या कारणामुळे कदाचित काही त्यांच्या त्या पॉलिसीज असतील, परंतु निश्चितच कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि गिरीश भाऊंचा अनुभव बघता ते पालकमंत्रीपद त्यांनाच मिळावं, त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही देवेंद्रजींना साकडे घालणार आहोत. त्याचप्रमाणे नाशिक शहरामध्ये एकूण सहासष्ट नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे, तिन्ही आमदार भारतीय जनता पार्टीचे आणि जिल्ह्यामध्ये पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे. त्याच्यामुळे या जिल्ह्याला भारतीय जनता पार्टीचे कुठलंही मंत्रिपद मिळालेलं नाही. त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीला आणि गिरीश भाऊंनाच मिळावं.
आपल्या माहितीप्रमाणे गिरीश भाऊंच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली, पण ही स्थगिती ही कुठल्याही भारतीय पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांना मान्य नाही आहे. आमची अशी ठाम मागणी आहे काय की गिरीश भाऊंनी कुंभमेळ्यामध्ये ज्या पद्धतीने डिझास्टर मॅनेजमेंटचा योग्य पद्धतीने व्यवस्थापन करून आणि कुठलाही अनौ अनुचित प्रकार न घडता या कुंभमेळ्याचा डंका पार जगभरात म्हणजे अमेरिकेपर्यंत गेला होता आणि अमेरिकेत आपल्याला या पुरस्कारसुद्धा मिळाला होता. तर माझी पुन्हा एकदा आग्रही मागणी आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश भाऊ आणि फक्त गिरीश भाऊंनाच मिळायला पाहिजे, ही नम्र विनंती.
तसंच पुन्हा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी केली जाते आहे. तर एकीकडे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना कुठलंही पालकमंत्रीपद देण्यात न आल्यानं, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्ह्यात सर्वाधिक जागा असल्यानं त्यांनी देखील पालकमंत्री पदाची मागणी केल्यानं ही स्थगिती देण्यात आल्याची चर्चा आहे. मात्र आता नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.